आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातील शिक्षकांच्या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती देणार आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांचं एक पत्रही जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पत्र आहे 7 जुलै 2025 माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पाठविलेलं. पत्राचा विषय आहे जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. महोदय, उपरोक्त विषयाबाबत विविध जिल्हा परिषदांकडून शिक्षकांच्या रिक्त पदांबाबत भरलेल्या माहितीमध्ये सुधारणा करणे, नाव वगळणे आणि नव्याने नाव समाविष्ट करण्याबाबत करण्यात आलेल्या विनंतीमुळे व जिल्हा परिषदांकडून करण्यात आलेल्या अशा बदलांमुळे पोर्टलवर भरण्यात आलेली रिक्त पदांची माहिती अद्ययावत करणे आवश्यक आहे. त्यामुळे विन्सिस IT services प्रा.लि. पुणे यांनी संदर्भाधीन पत्रान्वये सूचित केल्यानुसार सर्व जिल्हा परिषदांना खालीलप्रमाणे कळविण्यात येत आहे. बदली पोर्टलवरील रिक्त पदांची माहिती अद्ययावत करण्यासाठी 4 दिवसांच्या कालावधीमध्ये बदली पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये गट शिक्षणाधिकारी यांनी बदली पोर्टलवरील शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती अद्ययावत करावी. तसेच गट शिक्षणाधिकारी यांनी अद्ययावत केलेल्या माहितीची पडताळणी करून सदर माहिती शिक्षणाधिकारी यांनी अंतिम करावी. विहित केलेल्या कालावधीमध्ये कार्यवाही पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्याची असून याकरिता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही याची सर्व जिल्हा परिषदांच्या नोडल अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या जिल्हा परिषद शिक्षकांच्या रिक्त पदांची माहिती बदली पोर्टलवर अद्ययावत करण्याच्या अनुषंगाने हे ग्रामविकास विभागाचं 7 जुलै 2025 एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.